सांगलीच्या गणपती पंचायत संस्थांच्या चोर गणपतीची आज प्रतिष्ठापना करण्यात आली. पहाटेच्या वेळी या चोर गणपतीची प्रतिष्ठापना करण्यात आली. चोर पावलांनी येणाऱ्या या गणपती हा सांगलीमध्ये प्रसिद्ध असून याला 150 वर्षाची परंपरा आहे. चतुर्थीच्या आधी 4 दिवस या गणपतीची प्रतिष्ठापना करण्यात येते. 3.5 फुटाच्या या दोन मूर्ती असून मुख्य गणपतीच्या उजव्या आणि डाव्या बाजूला यांना बसवण्यात येते. कागदाच्या लगद्यापासून या मूर्ती तयार केलेल्या आहेत. उत्सवानंतर या मूर्ती सुरक्षित ठिकाणी ठेवल्या जातात.